मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे सध्या आझाद मैदान मुंबई येथे उपोषणाला बसले आहेत. मात्र ज्या दिवशी आले त्या दिवशी मात्र शासनाने सर्व सुविधा तेथील बंद केल्या. त्यामुळे हतबल होऊन मात्र अनेकांनी मदत केली तर अनेकांनी मात्र मदतीचे दरवाजे बंद केले. त्यामुळे मराठवाड्यातील अनेक लोकांना मात्र याची जाणीव झाली की मुंबईमध्ये मराठा समाजाला मात्र नक्कीच त्रास होणार. याच अनुषंगाने मात्र सर्व सर्व माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून मराठवाडा आणि महाराष्ट्रभर पसरली आणि जवळपास 40 ट्रक भाकरी आज सकाळी 6 वाजता मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. यामुळेच महाराष्ट्राची आणि मराठवाड्यात मराठ्यांची किती एकी आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. कारण की ज्या दिवशी मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये झाले त्या दिवशी मात्र अनेकांना म्हणजे जेवणाची गैरसोय झाली, तसेच अनेक सुखसुविधा तिथल्या बंद केल्या गेल्या. त्यामुळे मात्र अनेकांचे म्हणजेच मराठा समाजाचे खूप हाल झाले. ती हाल मात्र अख्ख्या महाराष्ट्राला पाहावे गेले नाही. त्याच अनुषंगाने मात्र मराठवाड्यातील प्रत्येक ग्रामीण भागात आणि शहरी भागातील लोकांनी मात्र मदतीचे हात पुढे केले आणि आज अखेर शेवटी खाण्यापिण्याची सर्व सुविधा मात्र मुंबईमध्ये आझाद मैदानात सकाळी 6 वाजता दाखल झाले आहेत.